शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांची ओरड नेहमीच असते की आमचा मुलगा हा मोबाईलवर खूप वेळ घालवतो, म्हणजे तो मोबाईल सोडतच नाही, शाळेतनं घरी आल्यावर पण त्याला मोबाईल बघायचा असतो. पण याच मोबाईलच्या आहारी गेल्याने आणि तिथल्या सोशल मीडियाचा वापर केल्यामुळे आता वेगवेगळे गुन्हे सुद्धा घडत आहेत आणि ते गुन्हे समोर सुद्धा येत आहेत. अशीच एक घटना नवी मुंबईमध्ये घडली. कोपर खैराणेमधला एक विद्यार्थी, दहावीतला विद्यार्थी, तो त्याच्या मोबाईलवर Instagram वापरायचा, तिथे चॅटिंग करायचा, त्या त्याला काही व्हिडिओ जायचे, काही व्हिडिओज जायचे. एक दिवस त्याच्या आईवडिलांनी त्याचा सहज मोबाईल चेक केला आणि ते हादरून गेले. त्यांना जी गोष्ट दिसली, त्याच्या मोबाईलमधला जो व्हिडिओ त्यांच्यासमोर आला, त्याच्यामुळे त्यांना एक धक्का बसला. हा व्हिडिओ होता एका शिक्षिकेचा, त्याच्याच शाळेच्या शिक्षिकेचा अर्धनग्न असलेला व्हिडिओ. ही घटना घडली आहे नवी मुंबईमधल्या कोपर खैरणेमधले. तिथे एका शाळेतली शिक्षिका, पस्तीस वर्षीय शिक्षिका, तिच्या शाळेतल्या एका विद्यार्थ्याला Instagramवर व्हिडिओ कॉल करायची, त्याच्याशी अश्लील चॅटिंग करायची, अर्धनग्न अवस्थेमध्ये व्हिडिओ कॉल करायची, तसे व्हिडिओ पाठवायची आणि हे सगळं समोर आल्यानंतर आता त्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्हाला एक घटना काही दिवसांपूर्वीची सुद्धा आठवत असेल. Mumbai मधल्या एका मोठ्या शाळेमधली एक जी शिक्षिका आहे ती तिच्याच वर्गातल्या एका दहावीतल्या मुलाला Mumbai तल्या, दक्षिण Mumbai तल्या, आपण साऊथ बॉम्बे म्हणतो, तिथल्या हॉटेल्समध्ये घेऊन जायची, त्याच्यावर अत्याचार करायची आणि ही घटना तब्बल एक वर्ष सुरू होती. पालकांना जेव्हा ही सगळी घटना घडली, कळाली, त्यावेळेस त्यांनी कंप्लेंट दाखल केली आणि त्यानंतर त्या शिक्षिकेला अटक सुद्धा झाली होती. अर्थात काही काळानंतर तिचा जामीन पण झाला, पण तशीच घटना आता नवी मुंबईमध्ये घडलेली आहे. पस्तीस वर्षीय ती शिक्षिका आहे. ही माझ्या हातात एफ आय आर आहे. मी खरं तर त्या शिक्षिकेचं नाव घेणार नाही कारण ते योग्यही होणार नाही आणि त्या मुलाचंही नाव आपण सांगू शकणार नाही. पण या शिक्षिका काय करायची, तर ही शिक्षिका तिच्या वर्गातल्या एका दहावीतल्या मुलाला Instagramवर व्हिडिओ कॉल करायची, त्याच्याशी अश्लील चॅटिंग करायची, काही व्हिडिओज पाठवायची आणि हे सारख सातत्याने सुरू होतं. त्या जो मुलगा आहे त्या मुलाच्या घरच्यांनी त्यांच्या निदर्शनामध्ये हा व्हिडिओ आला आणि त्यानंतर त्यांना धक्का बसला की हे नेमकं काय चालू आहे. जेव्हा त्यांना ही सगळी गोष्ट कळाली त्यावेळेस त्यांनी या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल करायचा निर्णय घेतला आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही तक्रार दाखल केलेली आहे. कोपर खैरणेमधल्या एका शाळेमध्ये घडलेली घटना आहे. ती महिला आहे ती उरणमध्ये राहत होती. दहावीतल्या मुलांना ती शिकवायची, पस्तीस वर्ष तिचं वय होतं आणि असे अनेकदा म्हणजे त्या जेव्हापासून त्या मुलाच्या संपर्कात आली त्यावेळेस ती रात्रीच्या वेळेला किंवा जेव्हा तो मुलगा एकटा असायचा त्यावेळेस त्या फोनवर फोन करायची, मेसेजेस करायची, अनेक अश्लील चॅटसुद्धा आता त्यांच्या ज्या संभाषणामधनं सापडलेले आहेत, अनेक व्हिडिओसुद्धा त्यांच्या संभाषणामध्ये सापडलेले आहेत. आईवडिलांना ही गोष्ट कळाली, त्या महिलेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर ही सगळी घटना आहे ती प्रकाशामध्ये आलेली आहे. अर्थात पोलिसांनी या सगळ्या संदर्भात कारवाई केली, पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे कारण जो मुलगा आहे तो अल्पवयीन आहे आणि आता त्या महिलेला अटक सुद्धा केलेली आहे. पण आपण जर बघितलं तर या जी जी एफ आय आर आहे त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की जी आरोपी महिला आहे ती, ती मोबाईलच्या Instagram ॲपवर त्यांचे अर्धनग्न स्वरूपात व्हिडिओ फिर्यादी यांचा मुलगा त्याच्या फोनवर चॅटिंग करून त्याच्या बालमनावर परिणाम होईल असले अश्लील हावभाव आणि चाळे करून चाळे करायचे आणि म्हणूनच तिच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे. अर्थात आपण या दोन घटनांमध्ये म्हणजे Mumbai मध्ये झालेली घटना असेल किंवा या घटनामुळे नेमकं समाजामध्ये काय चाललेलं आहे, नेमकं या सोशल मीडियाच्या माध्यमातून काय घडतंय हा प्रश्न विचारला जातोय. याआधी सुद्धा आपण बघितलं तर कोल्हापूरमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती. एका शाळेतले एक शिक्षक होता, त्याने अनेक मुलींचा विनयभंग केला होता आणि म्हणूनच शाळेतले जे पालक आहेत ते आक्रमक झाले होते, त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती आणि मग त्याला अटक सुद्धा करण्यात आली होती. अशीच एक घटना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये सुद्धा घडली होती. त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या अशा घटना सातत्याने घडत असल्यामुळे प्रश्न विचारला जातोय की नेमकं सध्या काय सुरू आहे, सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत का? तुमच्या Instagramच्या रीलला, तुमच्या सोशल मीडियावर जे व्हिडिओज येतात, ज्या स्टोरीज येतात ते बघून लोकांवर परिणाम होतोय का? आणि जर असंच सुरू राहिलं तर मग येणाऱ्या पिढीच्या मनावर नेमका काय परिणाम होणार आहे, त्यांच्यावर नेमके काय संस्कार केले जाणार आहेत, हे सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं की या ज्या गोष्टी आहेत ते कशामुळे घडत असावेत, या सगळ्या गोष्टीला सोशल मीडिया कुठे जबाबदार आहे का? तुमची उत्तरं सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.